नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं आज नवीन वर्षामध्ये स्वागत करतोय. नीट यू जी दोन हजार पंचवीस या संदर्भात दरम्यान मे महिन्याच्या पहिल्या रविवारी म्हणजे दरम्यान चार मे रोजी नीट प neet U G दोन हजार पंचवीसची एक्झाम होणार आहे. त्या संदर्भात जे विद्यार्थी सध्या अपियर आहेत त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागे नीट दिलेली होती किंवा दहा बारावीची परीक्षा ही पाठीमागच्या दोन तीन वर्षामध्ये दिलेली होती असे रिपीटरचे विद्यार्थी, किंबहुना आत्ता जे सध्या दोन दोन हजार पंचवीसमध्ये अपियर असणारे विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांना बारावीची परीक्षा देत असताना किंवा त्यानंतर जे काही नीटचा फॉर्म भरायचा आहे आपल्याला, त्यावेळेस जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत किंवा कागदपत्रांची यादी आपल्याला कोणत्या प्रकारची आणि आपल्याकडे तयार असली पाहिजे या संदर्भात आपण सतर्क राहायला पाहिजे, म्हणून हा एक व्हिडिओ बनवण्याचा प्रपंच आज मी करत आहे. वास्तविक बऱ्याच वेळा विद्यार्थी एक्झामचा फॉर्म भरत असताना बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आपल्याकडे नाहीत अशा प्रकारच्या गोष्टी करतात आणि मग नंतर म्हणजे खूप सारा वेळ आपल्याला जाऊ शकतो. त्यासाठी जे विद्यार्थी अपियर आहेत, आत्ता सध्याच्या बारावीच्या परीक्षेला अपियर आहेत आणि नीट दोन हजार पंचवीसची एक्झाम देणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या डॉक्युमेंट्सची यादी हे तुम्हाला आवश्यक असली पाहिजे. वास्तविक पाहता हे जे सर्व डॉक्युमेंट्स हे टोटल ॲडमिशनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स आहेत त्याची खूप सारी मोठी यादी आहे, परंतु आपल्याला फॉर्म भरत असताना नीटचा, एन टी एचा, नॅशनल टेस्टिंग एजन्सीचा फॉर्म भरत असताना आपल्याला लागत असणाऱ्या आवश्यक या यादींची मी आवश्यक लागणाऱ्या डॉक्युमेंट्सची लिस्ट मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळं सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना हा आज जो हा व्हिडिओ आहे तो इम्पॉर्टंट असल्यामुळे तुम्ही पेन आणि पेपर घेऊन तयार राहा. मी तुम्हाला शंभर टक्के त्या संदर्भातले काही डॉक्युमेंट्सची लिस्ट तुम्हाला देणार आहे. पहिला सर्वात महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो म्हणजे आपलं आधार कार्ड. विद्यार्थी आणि पालक यांचं आधार कार्ड अगदी अपडेट करून घ्या. बऱ्याच वेळा लहानपणी आपण आधार कार्ड काढलेलं असतं आणि त्यानंतर जो आधार नंबर आपला असतो तो तसाच राहतो, परंतु आपल्या फोटोमध्ये <coughs> बऱ्यापैकी बदल झालेला असतो. त्यामुळे आपला फोटो, ॲड्रेस वगैरे जे काय आपल्याला बदल करायचा आहे ते आपण अपडेट करून घ्यायला पाहिजे. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बारावीच्या परीक्षेला बसलेले आहेत त्याच्यासाठी दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे nationality, nationality cum domicile certificate. आता खूप वेळा काय होतं की नॅशनॅलिटी हे म्हणजे भारताचं ना राष्ट्रीयत्व असणं.
भारत देशाचा नागरिक तुम्ही असला पाहिजे, हा सर्वात महत्त्वाचा क्रायटेरिया आहे. जर तुम्ही भारत देशाचा नागरिक नसाल तर तुम्हाला कोणत्याही योजनांचा किंवा अभ्यासक्रमांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे नॅशनॅलिटी किंवा राष्ट्रीयत्व किंवा भारतीयत्व म्हणजे इंडियन राष्ट्रीयत्व असणाऱ्याचं सर्टिफिकेट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. हे आपल्याला <clears throat> तहसील कार्यालयामध्ये किंवा सेतू कार्यालयामध्ये मिळत असतं. आता त्यानंतर दुसरा एक टॉपिक येतो, तो म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट. त्याला रहिवासी प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र असं म्हटलं जातं. <clears throat> त्याचबरोबर त्याला डोमिसाईल सर्टिफिकेट म्हटलं जातं. काही ठिकाणी नॅशनॅलिटी सर्टिफिकेट आणि डोमिसाईल सर्टिफिकेट असं वेगवेगळं मिळतं, परंतु काही ठिकाणी मात्र नॅशनॅलिटी कम डोमिसाईल सर्टिफिकेट मिळतं, त्यामध्ये एजसुद्धा मेन्शन असतं. हे सर्टिफिकेट आयुष्यात एकदा कधीही काढून ठेवलं तर त्याची व्हॅलिडिटी आपल्याला लाईफ टाईम असते. ज्यांनी आजपर्यंत काढलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी नॅशनॅलिटी कम डोमिसाईल किंवा नॅशनॅलिटी सर्टिफिकेट सेपरेट किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट सर्ट सेपरेट आपण काढून ठेवा, ते आपल्याला आयुष्यभर उपयोगी येणार आहे. खूप वेळा त्याची व्हॅलिडिटी वगैरे विचारली जाते, तर त्या व्हॅलिडिटीचा काही संबंध नाही, हे लाईफ टाईम व्हॅलिड असतं. त्यानंतर जे तिसरं पुढचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे टेन्थ मार्कशीट, त्याला आपण गुणपत्रक असं म्हणतो. <clears throat> ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र स्टेट बोर्डाची एक्झाम दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांना दहावीमध्ये मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट, ज्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो किंवा पासिंग सर्टिफिकेट पण म्हणतो, हे बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीट आहे त्याला मराठीमध्ये आपण गुणपत्र किंवा प्रमाणपत्र असं म्हणतो. <clears throat> तर हे दोन्ही सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे काय की ज्या आपले सर्व मार्कशीट असतात, मार्क्स जे आहेत ते मार्क्स आणि <clears throat> त्याच्याखाली आपली जन्मतारीख असते की जी जन्मतारीख आपल्या बर्थ डेटसाठी आपल्याला बोर्ड सर्टिफिकेट आवश्यक असतं. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की जे स्टेट बोर्डचे विद्यार्थी आहेत त्यांना स्टेट सर्ट म्हणजे टेन्थ पासिंग सर्टिफिकेट त्याचबरोबर टेन्थचं मार्कशीट असे दोन्ही डॉक्युमेंट्स आपल्याकडे आवश्यक आहेत. जे अपियर असणारे विद्यार्थी असतील किंवा रिपीटर असणारे विद्यार्थी दोघांसाठी सुद्धा आपल्याला हा जो टॉपिक आहे तो शंभर टक्के तुमच्याकडे उपलब्ध असला पाहिजे, <clears throat> कारण तो दहावी झाल्यानंतरच तो बारावीला गेलेला असतो. त्यानंतर ज्या विद्यार्थी आता अपियर आहेत दोन हजार पंचवीससाठी अशा विद्यार्थ्यांकडे अकरावीचं मार्कशीट असणं आवश्यक आहे. खरं पाहता फिजिकल स्वरूपामधलं अकरावीचं मार्कशीट हे कुठेही अपलोड करावं लागत नाही, परंतु त्याच्यामधला जो काही कॉलेजमधला जो आपला रोल नंबर असतो त्याचबरोबर त्याचे असणारे मार्क्स आपल्याला त्या ठिकाणी मेन्शन करावे लागतात, म्हणजे रायटिंगमध्ये असावं लागतं. त्यामुळं ते मार्कशीट आपल्याकडे असणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळा फॉर्म भरल्यानंतर काही विद्यार्थी ऑन पेपर ॲडमिशन घेतात आणि प्रत्यक्षात फॉर्म भरायला गेल्यानंतर त्यांच्याकडे अकरावीचं मार्कशीट नसतं. त्यामुळं नीट यू जी दोन हजार पंचवीससाठी परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या नीटच्या परीक्षेला किंवा किंवा बारावीची सुद्धा परीक्षा देत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला हे जे सर्टिफिकेट आहे ते असणं, हे जे मार्कशीट आहे अकरावीचं ते पण असणं आवश्यक आहे. आपल्याला फिजिकल स्वरूपात मार्कशीट कुठेही लागत नाही. त्याचबरोबर त्यानंतर <clears throat> मगाशी एक टॉपिक सांगितला, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि दहावीचं मार्कशीट हे मात्र I C S C आणि सी बी एस सी या दोन्हीसाठी मात्र एकच येतं. ते दोन्हीपैकी एक दोन्ही असणं, दोन्हीचं एक असणारं असणं आवश्यक आहे. <clears throat> आता बऱ्याच वेळा <clears throat> काही रिपीटर्स विद्यार्थी आहेत, ह्या रिपीटर विद्यार्थ्यांकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतात. म्हणजे दहावीचं मार्कशीट असतं, बारावीचं मार्कशीट असतं, अकरावीचं मार्कशीट असतं, त्याचबरोबर बारावीचं बोर्ड सर्टिफिकेटसुद्धा असतं. परंतु जे फ्रेशर्स आहेत म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये परीक्षा देणार आहेत अशा विद्यार्थ्यांकडे मात्र <clears throat> बारावीची परीक्षा दिलेल्याचं हॉल तिकीट आपल्याकडे उपलब्ध असतं, ते पण असणं आवश्यक आहे. कारण बारावीच्या मार्कशीटचा कधी कधी रिझल्ट पण त्यावेळेस आलेला नसतो, म्हणजे ज्यावेळेस आपण फॉर्म भरायला जातो त्यावेळेस बारावीचा रिझल्ट आलेला नसतो. त्यामुळे तुम्हाला आपल्याला जे हॉल तिकीट असतं बारावीच्या बोर्ड सर्टिफिकेटसाठी लागणारं ॲडमिट कार्ड किंवा हॉल तिकीट म्हणतो आपण, हे हॉल तिकीट असणं आवश्यक असतं. त्यानंतर पुढचा जो टॉपिक येतो तो म्हणजे डॉक्युमेंट रिक्वायर्ड असणारं, ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. आता कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र असं म्हणतो. त्याचे दोन प्रकार असतात, एक तर सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट आणि state caste certificate. State caste certificate आणि सेंट्रल वेगवेगळं का असू शकतं? तर <clears throat> सेंट्रलमध्ये आपल्याला S C, S T, E W S, O B C आणि ओपन असे एकूण पाचच कॅटेगरी आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र त्या कॅटेगरी <clears throat> मध्ये open, E W S, S C B C, O B C, S B C, V J, N T one, two, three आणि एस सी आणि एस टी असे एकूण अकरा वेगवेगळ्या कास्टमध्ये वर्गीकरण होतं. मग आता कास्ट सर्टिफिकेट जर काढायला गेलं तर स्टेटचं आणि सेंट्रलचं वेगळं येतं. स्टेटमध्ये जर आपण स्टडी करायला गेलो तर S B C, O B C, V J, N T one, two, three या सर्व कॅटेगरीसाठी एकच सर्टिफिकेट येणार आहे. ते सेंट्रलला एकच सर्टिफिकेट येणार, ते म्हणजे central O B C certificate, बरोबर. परंतु एस सी आणि एस टीसाठी मात्र स्टेटमध्ये <clears throat> आणि सेंट्रलमध्ये एकच कास्ट सर्टिफिकेट असतं.
बऱ्याच वेळा एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी मात्र सेंट्रलचं वेगळं सर्टिफिकेट काढण्याची आवश्यकता नाही, कारण सेंट्रलमध्ये जी कास्ट एस सी एस टीमध्ये आहे तीच आपल्याला स्टेटमध्ये सुद्धा आहे. परंतु ई डब्ल्यू एसमध्ये मात्र छोटासा फरक आहे. काही विद्यार्थी हे महाराष्ट्रामध्ये ई डब्ल्यू एस असणारे हे सेंट्रलमध्ये सुद्धा ई डब्ल्यू एस असू शकतात, परंतु महाराष्ट्रामध्ये जे विद्यार्थी एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस आहेत असे विद्यार्थी सेंट्रलमध्ये मात्र आपल्याला ई डब्ल्यू एसमध्ये असताना पाहिलेलं आहे. आता बऱ्याच वेळा यानंतर ओपन कॅटेगरी, ओपन कॅटेगरीसाठी काही सर्टिफिकेट लागतं का? <coughs> काही सर्टिफिकेट लागत नाही, आवश्यक नाही. आता नीटची परीक्षा आपण चार मे दोन हजार चोवीसला देणार आहे, बरोबर? तर त्याच्यापूर्वी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसला पर्यंतच असणारे सगळे सर्टिफिकेट मिळणार आहेत. आता कास्ट सर्टिफिकेट आपल्याला दोन्ही प्रकारचे काढायचे आहेत. आपल्याला नीटचा फॉर्म सेंट्रल लेवलवरती एन टी एचा भरायचा आहे, त्यामुळे आपल्याला सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. आता कास्टच्या संदर्भात बघायला गेलं तर कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर असे तिन्ही सर्टिफिकेट आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये लागत असतात. तेच जर आपण सेंट्रलची काउन्सिलिंग म्हणजे AIIMS, JIPMER, A M U, B H U, त्याचबरोबर ए एफ एम सी आणि <clears throat> सेंट्रलमधील पंधरा टक्के गव्हर्नमेंट कोट्यामध्ये किंवा डीम्ड कॉलेजेसमध्ये किंवा open state domicile state counselling प्रोसेसमध्ये आपल्याला ॲडमिशन घेत असताना आपल्याला सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट लागत असतं. सेंट्रलमध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर हे दोन्ही एकातच येतं आणि त्याला आपण फॉर्म नंबर नाईन असं म्हणतो. त्या विद्यार्थ्याला व्हॅलिडिटीची आवश्यकता नसते. हे सर्टिफिकेट फक्त एक वर्षासाठी व्हॅलिड असतं. Caste certificate, non creamy layer आणि कास्ट व्हॅलिडिटी हे तिन्ही सर्टिफिकेट आपल्याला एस सी आणि एस टी ह्या कॅटेगरी आणि ओपन आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरी सोडून बाकी सर्व म्हणजे V J, N T one two three, S B C, O B C आणि एस ई बी सी या तिन्ही विद्यार्थ्यांना या कास्ट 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 व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअरची आवश्यकता असते सेंट स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये. परंतु आपल्याला नीटचा फॉर्म भरताना मात्र सेंट्रलचं सर्टिफिकेट काढावं लागणार आहे. ओपनला काही काढण्याची आवश्यकता नाही. ई डब्ल्यू एसला सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट असलं पाहिजे. O B C, S B C जे महाराष्ट्रामध्ये आहेत, V J, N T one two three हे सगळ्या कॅटेगरीला सेंट्रलचं ओ बी सी सर्टिफिकेट नऊ नंबर फॉर्मचं काढणं आवश्यक आहे. एस सी एस टीसाठी सेंट्रल आणि स्टेटसाठी एकच सर्टिफिकेट लागतं, त्यामुळं त्यासाठी वेगळं काढण्याची आवश्यकता नाही. सेंट्रल आणि स्टेटसाठी एस सी एस टीसाठी नॉन क्रिमिलेअरची आवश्यकता नाही. परंतु स्टेट काउन्सिलिंग महाराष्ट्राच्या प्रोसेसमध्ये एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी कास्ट सर्टिफिकेट बरोबरच कास्ट व्हॅलिडिटी किंवा जात पडताळणी सर्टिफिकेट प्रमाणपत्र पाहिजे असते, परंतु आपणाला इकडे नॉन क्रिमिलेअरची आवश्यकता नाही, उत्पन्नाची अट नाही. सेंट्रलला मात्र एकच कास्ट सर्टिफिकेट लागत असतं. इतर सर्व म्हणजे V J, S E B C, S B C, O B C, N T one two three या सर्व कॅटेगरीसाठी मात्र सेंट्रलमध्ये नऊ नंबर फॉर्मचं ओ बी सी सर्टिफिकेट काढा आणि स्टेटमधलं मात्र तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर पाहिजे. या तिन्हीमधलं कोणतंही डॉक्युमेंट तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तुम्ही तुमची केलेली केली क्लेम केलेली कॅटेगरी तुम्ही सिद्ध करू शकत नाही. नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे पाठीमागच्या तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित पुढच्या तीन वर्षासाठी व्हॅलिड असणारं जे सर्टिफिकेट मिळतं. आपण जर नीट दोन हजार पंचवीसची परीक्षा देणार असेल तर एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत व्हॅलिड असणारं किंवा त्याच्यापेक्षा पुढे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस व्हॅलिड असणारं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आपल्याला <clears throat> आवश्यक आहे. कास्ट व्हॅलिडिटी जर तुमची झालेली नसेल तर ती कोणतीही कॅटेगरी असेल तर तुमचं ॲडमिशन होणार नाही, तुम्ही ओपनमध्ये जाणार आहात. कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर हे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. परंतु सगळ्यांनी तोपर्यंत सेंट्रलचं तरी कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यायला पाहिजे की जे आपल्याला नीटचा फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस हा ई डब्ल्यू एस ही जी कॅटेगरी आहे ती महाराष्ट्रामधल्या ई ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी म्हणजे ज्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास किंवा मराठा आरक्षण म्हणतो, ह्या विद्यार्थ्यांना सेंट्रलवरती ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढावं लागत असतं, कारण सेंट्रलमध्ये एस ई बी सी ही कॅटेगरी ओ बी सीमध्ये पकडलेली नाही. अशा विद्यार्थ्यांना सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट पाहिजे असतं. महाराष्ट्रातलं स्टेट सर्टिफिकेटसुद्धा एकच आहे की उत्पन्न लास्ट इयरच्या एक वर्षाच्या उत्पन्नावर आधारित आणि त्याचे खूप सारे क्रायटेरिया आहेत, या क्रायटेरियावरती आधारित तुम्हाला स्टेटचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळतं. त्याचबरोबर सेंट्रलचं सुद्धा ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट त्या वेगळ्या क्रायटेरियामधून तुम्हाला मिळत असतं. ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटच्या संदर्भात डिटेल व्हिडिओ पुढच्या टॉपिकमध्ये आपण मांडणार आहोत. तोपर्यंत तुमच्याकडे जे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असणारे महाराष्ट्रातले एस ई बी सी म्हणजे मराठा आरक्षण आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधले असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायला पाहिजे. त्याच्यामध्ये एनेक्झर आय असं जे म्हणलेलं असतं ते सेंट्रलचं सर्टिफिकेट असतं आणि अनेक्झर ए असं म्हटलेलं असतं ते मात्र स्टेटचं सर्टिफिकेट असतं. आता एकंदरीत कास्ट सर्टिफिकेटच्या झालं, कास्ट एस सी आणि एस टीसाठी दोन्हीसाठी एकच लागेल आणि त्यासाठी कसल्याही प्रकारची व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी शंभर टक्के आवश्यकता आहे. नॉन क्रिमी लेअर किंवा उत्पन्नाच्या अटीची काही गरज नाही. रिसेंट काढलेला फोटो, सहीचा नमुना आणि तुमचे दोन्ही हाताचे अंगठ्याचे ठसे, म्हणजे त्याला आपण थंब इम्प्रेशन्स म्हणतो, आणि ऑल फिंगर्स थंब इम्प्रेशन्स हे एका पेपरवरती शाईनं काढून ते त्याची पी डी एफ करून आपल्याला पुढे अपलोड करावी लागत असते. ती काही डॉक्युमेंट आपल्याकडे असले नसले तरी चालतात, काही अडचण नाही, परंतु त्यावेळेस ते लागत असतात, त्यावेळेस ती गोष्टी मी तुम्हाला त्यावेळेस सांगू शकतो. त्यानंतर म्हणजे एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे पी डब्ल्यू डी, ज्याला आपण <clears throat> पर्सन विथ डिफॉर्मि डिसॅबिलिटी असं म्हणतो, की त्याला फिजिकली हँडिकॅप्ड असं पण म्हणता येईल किंवा अपंग किंवा दिव्यांग असं म्हणता येईल. हे सर्टिफिकेट तुम्हाला तुमच्या सर्वसाधारण रुग्णालय म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या सिव्हिल सर्जनचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. E W S P W D certificate जर तुम्ही जोडलं तर तुम्ही पी डब्ल्यू डी कॅटेगरीमध्ये जात असल्यामुळं सर्व लाभ तुम्हाला पी डब्ल्यू डीचे परीक्षा होईपर्यंत मिळतात. म्हणजे तुम्हाला तीन तासाचा जो पेपर आहे त्यासाठी अर्धा तास वाढून मिळत असतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट <clears throat> आहे याचं आपल्या सिव्हिल हॉस्पिटलचं, त्या विद्यार्थ्यांनी काढून ठेवण्याची आवश्यकता आहे. आता बऱ्याच वेळा या व्यतिरिक्त हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं आवश्यक आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स असतील तर आपल्याला नीटचा दोन हजार पंचवीसचा फॉर्म भरण्यास काही आव म्हणजे अडचण येणार नाही. आता आपल्याला मी एकदा गोषवारा सांगतो. आधार कार्ड तुम्ही अपडेट करून घ्या, त्यानंतर डॉ नॅशनॅलिटी डोमिसाईल काढून घ्या, tenth marksheet, tenth board certificate किंवा एस सी बी सीचं असेल तर दोन्हीचं एक हे आपल्याकडे असलं पाहिजे. बारावीचं मार्कशीट असेल तर ठीक, नाहीतर बारावीची परीक्षा देत असतानाचं हॉल तिकीट आपल्याला असणं आवश्यक आहे. फ्रेशर्ससाठी, रिपीटर्ससाठी ते दु ते मार्कशीट आपल्याकडे असेल. अकरावीचं मार्कशीटसुद्धा आपल्याला लागणार आहे, पण ते फिजिकल स्वरूपात कुठं अपलोड करावं लागत नाही, त्याच्यावरचे मार्क्स आणि तुमचा रोल नंबर आपल्याला लिहावा लागत असतो. त्यानंतर caste certificate, caste validity आणि नॉन क्रिमी लेअर ह्या सर्व कॅटेगरीसाठी एक्सेप्ट एस सी आणि एस टी आणि ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी. ई डब्ल्यू एससाठी व्हॅलिडिटी नसते. ई डब्ल्यू एसच्या पाठीमागच्या एक वर्षावरती आधारित तुम्हाला एक वर्ष व्हॅलिड असणारं सेंट्रलचं त्याचबरोबर स्टेटचं वेगवेगळ्या क्रायटेरियानुसार आपल्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट मिळत असतं. महाराष्ट्रामध्ये एस सी बी सी किंवा मराठा आरक्षण जे आहेत अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर हे तिन्ही सर्टिफिकेट लागणार आहेत, परंतु सेंट्रलमध्ये मात्र त्यांना सेंट्रल ई डब्ल्यू एस काढावं लागणार आहे. फोटो, सहीचा नमुना आणि थंब इम्प्रेशन्स आणि फिंगर इम्प्रेशन्स या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या त्यावेळेस मिळतील. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा टॉपिक जो येणार आहे, गॅप सर्टिफिकेट कधी काढायचं आहे, आत्ता काढलं नाही काढलं तरी चालतं, ते पुढे काढलं तरी चालतं. महाराष्ट्राचा किंवा कुठलाही फॉर्म भरत असताना तुम्हाला फिटनेस मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट लागत असतं, परंतु आता एन टी एचा फॉर्म भरताना लागणार नाही, ते पुढे लागणार आहे. त्यामुळे त्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. रिलिजियस लिंग्विस्टिक मॅन मायनॉरिटी म्हणजे म्हणजे त्याला आपण रिलिजियस किंवा लिंग्विस्टिक म्हणजे त्याला आपण जातीय किंवा धर्मीय धर्माचं किंवा भाषिक मायनॉरिटी अल्पसंख्याक हे सर्टिफिकेटसुद्धा मिळत असतं, ते सुद्धा तुम्ही काढू शकता. त्यावरती आपण डिटेल पुढे मांडणारच आहे. त्यानंतर महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्युटेड एरियासाठी सुद्धा तीन सर्टिफिकेट लागत असतात, ते आत्ता नाही लागत, ते पुढे लागत असतात, त्याच्यावर मी डिटेल्समध्ये सांगेल. हिली एरियासाठी सुद्धा आपल्याला तीन सर्टिफिकेट वेगवेगळे लागतात, ते पण मी पुढे सांगेल, परंतु आत्ता फॉर्म नीटच्या भरायला लागणार नाही आहेत. त्यानंतर <clears throat> काही ॲडिशनल सर्टिफिकेट लागणार आहेत की ज्यामध्ये आपल्याला इन्कम सर्टिफिकेट असणार आहे, ते पण आत्ता लागत नाही, ज्यावेळेस आपल्याला ॲडमिशन घेणार आहे तोपर्यंत त्यावेळेस लागणार आहे. एकंदरीत नीटचा फॉर्म भरण्यासाठी एवढे इसेन्शियल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत का ते पाहून घ्या. कदाचित नसतील तर ते काढून घ्या, आणखी वेळ आहे. कदाचित फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला फॉर्म भरण्यासाठी मुदत मिळू शकते. आम्ही तुम्हाला ते सर्व गोष्टी सांगणार आहेत. जो जोपर्यंत आपल्याला या संदर्भामधल्या डॉक्युमेंटेशनपासून, परीक्षेच्या मानसिक कंडिशनपासून, पेरेंटिंगपासून विद्यार्थ्यापर्यंत आणि पालकांना असणाऱ्या जबाबदाऱ्या, परीक्षेमध्ये येणारं टेन्शन, त्याच्यासाठी मानसिक संतुलन, त्याचबरोबर परीक्षेमधल्या स्ट्रॅटेजीज, मार्क स्कोअर ग्रो कसा करणारा, या संदर्भातल्या डिटेल गोष्टी आम्ही तुम्हाला एक एक टॉपिकच्या माध्यमातून मांडणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपण ह्या माध्यमातून जो काही documents required for N T A NEET N T A two thousand twenty five form फिलिंगसाठी लागणाऱ्या सर्व डॉक्युमेंटची यादी मी तुमच्यासमोर देण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आपल्या फ्री ग्रुपबद्दल इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला एक लिंक प्रोव्हाइड केलेलं आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामध्ये तुम्ही जा आणि तुम्ही आपल्या फ्री ग्रुपमध्ये येऊ शकता की जेणेकरून तुम्हाला परीक्षेपर्यंतचे सर्व अपडेट्स आणि डिटेल इन्फॉर्मेशन आम्ही देऊ. आमचे पेड काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा आता सुरूच आहे. ज्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनासुद्धा त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आम्ही देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.